नमस्कार मित्रांनो, आठवणींचा कप्पा या प्लेलिस्टमधील दुसरी कथा खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कथेचं नाव आहे अन काकांनी जंगलातील वाघाचे दर्शन घडवलं. चला तर मग सुरुवात करूया. त्यावेळी आमचं एक जुनं घर होतं. घर जुनं असलं तरी खूप मोठं होतं आणि घरातही खूप माणसे होती. घराप्रमाणेच अगदी वाडीतही खूप माणसे होती. त्यामुळे सर्व वाडी गजबजलेली असायची. वाडीतील लोक एकमेकांशी आपुलकीने वागायचे. काही वेळा सायंकाळी आम्ही मित्रांच्या घरी जायचो, तर काही वेळा मित्रही आमच्या घरी यायचे. वाडीतील कोणाच्याही घरी गेलात तर चहा आणि चहासोबत काहीतरी नक्की दिलं जायचं. मग त्या ठिकाणी गप्पा रंगायच्या आणि सर्वजण तासनतास त्या गप्पांमध्ये रंगून जायचे. मला आठवते, मी इयत्ता सहावी उत्तीर्ण होऊन सातवीत गेलो होतो. मे महिन्याची सुट्टी सुरू होती, त्यामुळे अभ्यासाचं टेन्शन नव्हतं. संध्याकाळी मस्तपैकी खेळून झाल्यावर हातपाय स्वच्छ धुवून मी चहा पीत बसलो होतो. इतक्यात आमच्या वाडीतील रवी काका व त्यांच्यासोबत वाडीतील इतर दोघेजण आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर आईने त्यांनाही चहा दिला. त्यांच्याकडे पाहून असे लक्षात आले की हे कुठेतरी चाललेत, पण बाहेर जाणाऱ्या माणसाला कुठे चाललात असे विचारू नये असे लहानपणीच आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे मी त्यांना काही विचारलं नाही. चहा पिऊन झाल्यावर काका म्हणाले, अरे सुट्टी सुरू आहे ना, मग चल आमच्यासोबत. मग आईने त्यांना विचारले, रात्रीचे कुठे निघालात? तेव्हा काका म्हणाले, ओवळीत, म्हणजेच आमच्या जंगलातील एक ठिकाणाचं नाव. तिथे काही काही कैऱ्या काढून ठेवल्या आहेत ना, त्या आणायच्या आहेत. जास्त वेळ नाही लागणार, अर्ध्या तासात येऊ. सुट्टी असल्यामुळे आईने मला काकांसोबत जायला परवानगी दिली. मी, रवी काका आणि सोबत असणारी इतर दोन मंडळी आम्ही जंगलात जायला निघालो. आमच्या घराच्या वरच्या बाजूला वाडीतील माझा मित्र किरण लाड यांचं शेवटचं घर होतं आणि तिथून पुढे मग जंगल सुरू होते. आम्ही सर्वजण किरणच्या घराच्या थोडेसे पुढे गेलो. आता जंगल सुरू होत होते. आम्ही सर्वजण शांतपणे चाललो होतो. रातकिड्यांचा किर किर आवाज सुरू होता. पायवाटेवर सुकलेली पाने गळून पडलेली असल्याने थोडासा आवाज येत होता. सर्वात पुढे रवी काका होते. चालता चालता काका अचानक थांबले, त्यामुळे आम्हीही सर्वजण थांबलो.
काका असे अचानक का थांबले असतील हा प्रश्न मनात येतो न येतो तितक्यात काका म्हणाले, वाघ बघणार काय? मला वाटलं की मी रात्रीचा असा पहिल्यांदाच जंगलात आलो असल्यामुळे काका माझी मस्करी करतायत, म्हणून मीही काकांना न घाबरता सांगितले, होय होय, मला वाघ बघायचाच आहे. मला वाटलं की काकांची मस्करी मला समजली म्हणून मी मनोमन खुश झालो होतो. इतक्यात काका म्हणाले, ये माझ्या मागून. आणि काकांनी मोजून चार ते पाच पावले पुढे टाकली आणि बॅटरीचा प्रकाश झोत समोरच्या बांधावर टाकला. त्या बांधावर एक पट्टेरी वाघ बसला होता. बॅटरीचा उजेड पडताच तो उठून उभा राहिला. काका म्हणाले, व्यवस्थित बघून घे. मी प्रथमच जंगली वाघ पाहत होतो, त्यामुळे मी घाबरून गेलो होतो. बापरे, किती भयानक वाघ होता तो. तांबूस पिवळ्या रंगावर मध्ये मध्ये काळ्या रंगाच्या पट्ट्या होत्या आणि त्याचे डोळे भयानक दिसत होते. बहुतेक आम्ही तिथे जाणं त्याला आवडलं नसावं. काही वेळ तो तसाच बॅटरीच्या प्रकाशझोतात आमच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात नक्की काय सुरू आहे हे काही लक्षात येण्यासारखं नव्हतं. किती काय झालं तरी जंगलचा राजा आमच्यासमोर उभा होता हे विसरून चालणार नव्हते. काका हळू आवाजात बोलले, घाबरू नका, फक्त शांत उभे राहा, तो काहीही करणार नाही. थोड्या वेळाने वाघाने नजर खाली केली व बांधावरून ऐटीत चालत चालत आतील बाजूला उडी मारली. थोडा वेळ त्याच्या पावलांचा आवाज ऐकू येत राहिला. हळूहळू आवाज येणं कमी झालं तसं काका म्हणाले, चला रे, तो गेला आता. नंतर आम्ही पुढे जंगलात गेलो. जाताना काकांना विचारले, काका तिथे वाघ आहे हे तुम्हाला कसं समजलं? काका म्हणाले, मी तुमच्या जरा पुढे होतो तेव्हा तिथे बॅटरी टाकताच माझ्या लक्षात आलं होतं की तिथे वाघ आहे. अर्थात काकांना या जंगलात फिरण्याचा भरपूर अनुभव होता. नंतर आम्ही जंगलात उतरवून ठेवलेली कैरीची पोती घेऊन घराच्या दिशेने निघालो. काकांनी परत आजूबाजूला बॅटरी फिरवली तर परत लांबून त्या वाघाचे डोळे दिसले. काका म्हणाले की एकदा वाघाला बॅटरीचा प्रकाश दिसला की तो सहसा पाठ सोडत नाही. मग आम्ही सर्वजण घरी आलो. घरी येताच काका आईला म्हणाले, अगे झिलाक काय दाखवता विचार तरी. तसं आईने मला विचारले, काय बघितलंस रे? मी शर्टाची कॉलर ताट क करत सांगितले, मी वाघ बघितला आणि तोही अगदी जवळून. पण खरं सांगतो मित्रांनो, जेव्हा तो वाघ बॅटरीचा प्रकाश पडताच उभा राहिला ना, तेव्हा मी किती घाबरलो होतो ते फक्त मलाच माहिती. पण नंतर मात्र दोन चार दिवस तरी मी सर्वांना अगदी अभिमानाने सांगत सुटलो की मी जंगलातील वाघ बघितला, तोही रात्री आणि अगदी जवळून.
तर मित्रांनो, आजची ही एक सत्यकथा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू तिसऱ्या कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.